तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. शेतकरी जीवन या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मंडळी, आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये मुंगूस दाखवणार आहे. आमच्या घराशेजारी खूप छान मुंगूस निघाला होता आणि तेथे बाजूला काड्या वगैरे असल्यामुळं तिथं खेळत होता. तर मी असा विचार केला की त्यांचा शूट म्हणजे त्यांचा व्हिडिओ काढूयात, म्हणून मी त्यांचा एक छोटासा व्हिडिओ काढवला काढला आणि तुम्हाला बघण्यासाठी तो आपल्या यूट्यूब I डीवर टाकला. तर मुंगूस बघायला कोणाकोणाला आवडतं ते नक्की सांगा. मुंगूस हा खूप असा शुभ प्राणी मानला जा जातो. मुंगसाचे दर्शन झाले तर साक्षात लक्ष्मी नारायणाचे दर्शन होतात असे म्हणतात. तर कुणाकुणाला मुंगूस बघायला आवडेल आणि माझ्या व्हिडिओमध्ये किती मुंगूस तुम्ही बघितले किती नाही ते पण मला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला बघायला कसा वाटला कसा नाही तो पण मला नक्की सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला पण कुठे मुंगूस दिसला ना तर लगेच त्यांचं दर्शन घेत जा, कारण की हे लक्ष्मी नारायणाचं रूप आहे आणि ते जे नशीबवान असतात त्यांनाच त्यांचं दर्शन होतं. म्हणून लगेच ताबडतोब तिथंच हात जोडायचे आणि दर्शन घ्यायचं त्याचं. त्याचं तोंड बघितलेलं खूप छान असतं म्हणणे. आपण जर कुठं बाहेर चाललो तर आपल्याला मुंगूस दिसला तर आपलं काम पूर्ण होतं असं असे म्हणतात. म्हणून मित्रांनो, आपल्याला मुंगूस दिसला तर त्यांचं दर्शन घेत चलत जा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कसे नाही ते मला नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.